909 किलोग्रॅम अधिक 0.5 ग्रॅम वजा 120 मिलीग्रॅम. आता हे गणित सुद्धा आपल्याला त्या पद्धतीने करता येईल. कसं करायचं? हां, मिली, सेंटी, डेसी. आता ग्रॅम घ्यायचं. मीटर ऐवजी काय घ्यायचं आता? Gram. Milli, centi, deci, gram, deca, hecto, kilogram. हे ध्यानात ठेवायचं. आता काय करूया आपण? आता बघा, हा 0.09 यातला जो दशांश चिन्ह आहे ते हे किलोग्रॅम आहे ना, मग हे दशांश चिन्ह कुठे ठेवायचं? किलोग्रॅम मध्ये. पुढे झिरो पॉईंट आलं, 09 हे झालं किलोग्रॅम. अधिक याच्यात मिळवायचे. किती मिळवायचे? 0.5. मग आता ग्रॅम आहे की नाही? मग ग्रॅमच्या घरात किती लिहायचे? नाही, हा दशांश चिन्ह ग्रॅम मध्ये लिहा. ओके, त्याच्या आधी झिरो आणि हा पाच त्याच्या पुढं, असं लिहायचं. कधी पण ध्यानात ठेवा. आणि मग यांची बेरीज करूया आपण. आधी काय करूया? यांची बेरीज करूया. मग इथं किती येईल? समजा पॉईंट, बरोबर? इकडे किती येईल? झिरो. इथे किती येईल? नाईन. आता हा जो पॉईंट आहे त्याच्या आधी इथं झिरो द्यायचा, डबल पॉईंट नाही लिहित आपण. आणि इथे किती येईल? फाईव्ह. म्हणजे किती आलं? 0.0905 असं करायचं. आणि मग आता याच्यातून वजा करायचे. किती वजा करायचे?
120
120 मिलीग्रॅम. मग हे कसे लिहिणार बरं या तक्त्यात?
सर, शून्य मिली.
हा एकक स्थानचा झिरो आहे, तो कोणत्या घरात आला पाहिजे? मग मिलीग्रॅम मध्ये झिरो, इथे येईल दोन आणि इथे येईल एक. आता बघा, यांची आपण वजाबाकी करू बरं का. आता ही वजाबाकी कशी होते बघा. इथपर्यंत आलं. आता आपण हा पॉईंट खाली इथे पॉईंट दिला समजा द्यायचा, इथे झिरो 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 असं होईल. पुढे वर काहीच नाही म्हणजे झिरो.
झिरो.
इथपर्यंत समजलं का? आता वजाबाकी करूया. शून्याशी शून्य, शून्यातून दोन जातो का? नाही. मग याने याला उसना दिला, याच्याकडे चार राहिले. 10तून दोन गेले आठ, चारातून एक गेला तीन, शून्यातून शून्य गेले शून्य आणि नवाशी इथं शून्य आणि इथं पॉईंट.
शून्य. नऊ. शून्य. शून्य. पॉईंट.
आता हे जर त्याचं उत्तर आलं मिलीग्रॅम मध्ये, आता आपल्याला त्यांनी याचं उत्तर त्यांना कशामध्ये अपेक्षित आहे? तर त्यांना हे उत्तर अपेक्षित आहे ग्रॅम मध्ये. किती ग्रॅम होईल बरं हे?
90 ग्रॅम 380 मिलीग्रॅम किंवा 90.38 म्हटलं तरी चालेल. नंतरचा शून्य नाही लिहिला तरी चालेल. लिहून टाका.